Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
किन्हवली पोलिसांची सतर्कता, तीन तोळ्यांच्या गंठनसह महिलेला बॅग केली परत. सध्या गणेशोत्सव सुरू असल्यामुळे शहापूर तालुक्यासह ग्रामीण भागात देखील बाजारपेठेत खूपच गर्दी बघायला मिळते. त्यामुळे अनेक घटना देखील घडताना बघायला मिळतात. शारदाबाई शंकर गोहेल, वय सत्तावन्न वर्ष, राहणार किन्हवली, तालुका शहापूर, या शहापूर ते मुरबाड बसनं प्रवास करत असताना किन्हवली येथे उतरल्या. त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्यांची तीन तोळे वजनाची गंठण ठेवलेली बॅग त्या बसमध्येच विसरल्या. म्हणून सदर महिलेनं तात्काळ किन्हवली पोलीस स्टेशन गाठत ठाण्यात सदरचा प्रकार सांगितला. त्यावेळी पोलीस ठाणे अंमलदार हेड कॉन्स्टेबल पालवे तसेच रात्री ड्युटी कामी असलेले पोलीस शिपाई कांबळे तसेच पोलीस शिपाई बडेराव व गणपती बंदोबस्त कामी असलेले पोलीस शिपाई गणेश ढमके यांनी प्रसंगावधान दाखवून सर्वांनी bus depot Shahapur, bus depot Murbad तसेच मुरबाड पोलीस ठाणे व टोकावडे पोलीस ठाणे यांच्याशी संपर्क साधून सदर बस ही मुरबाड अहमदनगरशी जात असताना टोकावडे पोलीस ठाण्यातील head constable Milind Ahire, head constable Sanjay Jadhav यांनी बस टेकावडे हद्दीत थांबवून सदर महिलेची बॅग शोधली. सदरची बॅग ही महिलेस परत करण्यात आली. त्यामुळे सदर महिलेने समाधान व्यक्त करत सर्व पोलिसांचे आभार मानले. Breaking news Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.